बाळूमामांची ही कथा तुम्ही संपूर्ण आणि शेवटपर्यंत ऐका. बाळूमामांनी तरुण मुलींच्या अंगामध्ये भुते सोडली. बाळूमामांची आजची कथा. परस्त्रियांना मामा मातेसमान मानत. उन्मत्त मुलींना प्रायश्चित्त. कथेला सुरुवात करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय balumama लिहायला विसरू नका. अक्कोळेकडून निघाल्यावर मामा राधानगर तालुक्यातील कौलव व घोटवडे या गावांच्या परिसरात आले. आजची भोगावती फॅक्टरी तिकडेच आहे. रानात मामा बकरी राखत होते. काही कारणाने त्या दिवशी ते एकटे होते. त्याच रानात गुरे राखण्यासाठी काही तरुण मुली आलेल्या होत्या. मामांच्या पावन मनाची कल्पना त्यांना काय असणार? मामा जवान होते. भरदार शरीरयष्टी, देखणा चेहरा आणि तेजस्वी दृष्टी यामुळे काही मुली देहभान विसरल्या. त्यांच्यात विकार निर्माण झाला. त्यांनी कामाचे चाळे सुरू केले. पण मामा अंतर्ज्ञानी होते. मुलींना धडा शिकवण्याचा त्यांचा बेत झाला. त्या सर्वांच्या अंगात मामांनी भुतांचा संचार करविला. त्या मुली तत्काल एकमेकींच्या झिंज्या उपटू लागल्या. बेफामपणे नाचू लागल्या. एकमेकींशी कुस्ती खेळू लागल्या. त्यांची फजिती पाहून मामा हसत होते. त्या सर्व मुलींच्या भोवती मामांनी रेषा आखून रिंगण तयार केले. त्यानंतर रिंगणातून एक एक मुलीला बाहेर काढून छडीने मारून संचार घालविला. शुद्धीवर येताच सर्व मुली आपापल्या घरी पळाल्या. आणि या घटनेमुळे मामांच्या विशुद्ध आचरणाची सर्वत्र ख्याती पसरली. त्याचबरोबर भुते काढणारे मामा असे लोक म्हणू लागले. देवदूतांचा पूर्ण आशीर्वाद. या जगात माणसाचे रूप धरून ईश्वर अवतरतो तेव्हा माणसालाच आवश्यक ते शिष्टाचार तोही पाळतो. आईवडिलांची आज्ञा पाळणे, त्यांची सेवा करणे, सद्गुरूंना शरण जाणे, त्यांची आज्ञा पाळणे, त्यांची सेवा करणे, तीर्थयात्रा करणे अशा प्रकारच्या क्रिया देवालासुद्धा करून दाखवाव्या लागतात. balumama ऐन तारुण्यात होते. वय वीसही नव्हते. त्यांच्या पद्धतीनुसार बकरी घेऊन पावसाळ्यात ते कर्नाटक भागात गेले होते. तिकडे पाऊस फारच कमी झाला होता. श्रावण चालू असूनही रणरणते ऊन पडत होते. उगवतानाच पिके जळली होती. मोठमोठ्या विहिरी कोरड्या पडल्या होत्या. दुष्काळाची महाभयानक चिन्हे जाणवत होती. कटकुळ नावाच्या खेड्यात शिवारात मामांची बकरी होती. फार तहानल्यामुळे हातात तांब्या घेऊन मामा आसपास एखादी विहीर आहे का ते पाहत होते. एक जुनी खोल पडलेली विहीर त्यांना आढळली. तिथं खोलवर थोडे पाणी होते. उतरणे धोक्याचे होते. परंतु तहान फारच तीव्र होती म्हणून मामा त्या विहिरीत उतरले. पाणी प्यायले. पाणी घेऊन वर येणे तर महाकठीण होते. मोठ्या सावधतेने कसेबसे ते वर आले. वर येऊन पाहताच दोन जटाधारी बैरागी येऊन तेथे उभे राहिले होते. वस्त्रे भगवी होती. ते म्हातारे पण तेजस्वी आणि बांध्याने मजबूत होते. मामा समोर येताच बैरागी मामांना म्हणाले, बाळ, आम्ही तहानेने कासावीस झालेलो आहोत. आम्हाला कोठे पाणीच मिळेना. तू आम्हाला प्यायला पाणी आणून देशील तर देव तुझे कल्याण करील. ज्यांचे परोपकारावाचून अन्य जीवनामध्ये नव्हते अशा मामांना त्या वृद्ध वाटसरूंची दया येण्यास वेळ लागला नाही. त्यांना थांबण्यास सांगून मामा त्या विहिरीत उतरले. विशेष म्हणजे भरलेला पाण्याचा तांब्या घेऊन वर येताना आपला प्राणही मामांनी धोक्यात घातला होता. अखेर थंडगार पाणी अतिथींना प्यावयास दिले. दोनचार वेळा पाणी आणण्यास मोठी सत्त्वपरीक्षाच झाली होती. मुलाची असामान्य निष्ठा पाहून बैरागी अगदी आनंदित झाले. ते प्रसन्न झाले. त्यांनी मामांच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवला. मामांनी त्यांच्या पायावर आपले मस्तक ठेवून वंदन केले. त्यावेळी वयाने मोठ्या असणाऱ्या साधूने मामांना आशीर्वाद देऊन म्हटले, तुझा स्वभाव आणि कर्तव्यनिष्ठा बघून आम्ही पूर्ण प्रसन्न झालो आहोत. यापुढे तू जसे बोलशील तसे घडत जाईल. तू जे जे करण्याचे ठरवशील ते ते संपूर्णपणे यशस्वी आणि पूर्ण होईल. बघता बघता ते अलौकिक सत्पुरुष अदृश्य झाले. ते कोण होते ते मामांनाच ठाऊक असणार. भगवान शंकर महाविष्णूंना गुरु मानतात, दैवत मानतात. कदाचित महाविष्णू आणि देवर्षी नारद असे असे दोघेजण साधूंच्या वेशात आले असावेत. हा प्रसंग मामांनी पुढील आयुष्यात केवळ एक दोन एकनिष्ठ भक्तांनाच बोलल्याचे व सविस्तरपणे न सांगता सारांशरूपात सांगितल्याचे आढळते. मारुती गुंडू घाटगे, मुक्काम कालेवाडी, तालुका कागल या ऐंशी वर्षांच्या वृद्ध भक्ताने मामांच्या मुखातून हे ऐकले होते. तथापि ती गोष्ट कुठेही बोलता कामा नये अशी सक्त ताकीद त्यांना मामांनी दिलेली होती. आपल्या आनंदाच्या लहरीत मामा असामान्य असा अनुभव बोलून गेले होते. महापुरुष आपल्या तपाबद्दल बहुधा स्पष्ट असे कोठेही बोलत नाहीत. त्यामुळे त्यांच्या तपश्चर्येचे गूढवलय कायम असते. आपले पुण्य आणि तप आपण मुखाने बोलू नये असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. म्हणूनच त्यांचे न बोलणे योग्य असते. खोट्या शपथेचे मोठे प्रायश्चित्त. एकदा balumama दहा-वीस धनगर मंडळींसह बकरी घेऊन एकत्र बेळगाव भागात गेले. प्रवासात रस्त्याने जाताना चाळीस पन्नास बाभळीची झाडे झाडांचे शेंडे या धनगरांनी बेंदले, तोडले.
पंधरा ते वीस किलोमीटर दूर बकरी गेली. संध्याकाळी त्या गावच्या शेतकऱ्यांनी बाभळीच्या झाडांची अवस्था पाहिली. बकऱ्यांच्या अनुरोधाने ते शेतकरी सूर्योदयापूर्वीच या धनगरी मंडळींजवळ आले. शेतकरी म्हणाले, आमची झाडे कोणी बेंदली? खरे बोलाल तर आम्ही गप्प राहू. तुम्ही झाडे बेंदली नसतील तर आमच्या गावाच्या देवाचा अंगारा, तुमचा भंडारा व मेंढ्यांची लेंडी तुमच्यासमोर आम्ही ठेवतो. तुम्ही शपथेवर सांगा. सर्वजण बायका मुलासह खरं बोला. धनगर मंडळींनी विचार केला की आपण खरे बोलू तर स्पष्ट गुन्हेगार ठरू. मग आपल्याला हे शिक्षा करतील. त्यामुळे सर्व धनगरांनी खोटे बोलायचे ठरवून खोटी शपथ घेतली. त्यावेळी मामा एकटेच बकऱ्याकडे बसले होते. शेवटी शेवटी शेतकऱ्यांनी बाळूमामांना बोलावले. खोटी शपथ करणे मामांना अजिबात पसंत नव्हते, पण त्यांचा नाईलाज होता. मामांनी स्वतः देवाची खोटी शपथ घेतली. आलेले शेतकरी परत गेले. त्या दिवशी दुपारी बारानंतर बिऱ्हाड्यातील एक लहान मुलगी आजारी पडली. तिला ताप भरला. डोके भयंकर दुखू लागले. संध्याकाळी ती मरण पावली. ती वार्ता मामांना सांगितली. मामा आपल्या डोक्याच्या फेट्याला दोन गाठी मारल्या. अंगठ्याला एक तिढा दिला व पटका धरून बसले. सकाळी मृत झालेली मुलगी झोपेतून उठावे त्याप्रमाणे उठून बसली. तिने जांभई दिली. परंतु मामांनी पटक्याची गाठ सैल केली आणि ती मुलगी कायमची मरून पडली. खोट्या शपथेच्या या प्रसंगानंतर मामांनी म्हटले होते, बाबांनो, तुम्ही सगळ्यांनी खोट्या शपथा घेतल्या, आता धोका होणारच. अशी ही आजची बाळूमामांची आपली कथा आहे. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय balumama.